रायगडच्या रोहा तालुक्यातील शाळेत शिक्षकाने 6 विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिक्षक वर्गात शिकणाऱ्या 6 मुलींना अयोग्यरित्या स्पर्श केल्याची तक्रार दाखल झाली असून पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. 24 मार्च रोजी सकाळी 8:30 ते 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. तक्रारीनंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस सब इन्स्पेक्टर खतीब हे करत आहेत. पोलिसांनी सांगितले की आरोपी विरुद्ध पुरावे गोळा केले जात असून लवकरच कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. पोस्को कायद्याअंतर्गत कलमे लावण्यात आली असून आरोपीला कडक शिक्षा होण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिक आणि पालकांमध्ये तीव्र संताप उसळलाय. शिक्षण संस्थेत अशा प्रकारे घडणाऱ्या घटनांमुळे शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत.
त्या शाळेमध्ये एक शिक्षक आहेत. त्या शिक्षकांनी मुलींना शिकवताना एक बॅड टच केलेला आहे. त्या संदर्भात आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली आणि तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही लागलीच त्यांच्या आईवडिलांना विश्वासात घेऊन आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांनाही आम्ही रीतसर अटक करून माननीय न्यायालयात हजर केलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
शिक्षकाला अटक केली, किती दिवसांची भेटली आहे पोलीस स्टेशन भेटली?
शिक्षकांना काल आम्ही अटक केलेली आहे. त्यांना आज एक दिवसाची पीसी मिळालेली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.